जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने जर मनुष्याच्या अंतरी असलेला भाग, त्याच्या इच्छा, त्याच्या कामना, त्याच्या ज्या काही महत्वाकांक्षा असतील त्या जर पूर्ण व्हावयाच्या असतील तर निश्चितपणे मनुष्याला वाटत असतं की सद्गुरू चरणी निवेदन ठेवावं आणि आपण आपला भाग सोडून घ्यावा. पण हा सगळा भाग मनुष्य आपल्या अंतरी सुद्धा सोडवू शकतो, कारण त्यासाठी समर्थांनी आपल्याला नवविधा भक्तीमधील आत्मनिवेदन भक्ती काढून दिलेली आहे. आता या आत्मनिवेदन भक्तीच्या सहाय्याने मनुष्याच्या अंतरीचा भाग किंवा त्याचं जे काही निवेदन असेल त्याच्या अंतरीचा भाग किंवा त्याचा एखादा अडकलेला भाग असेल, त्याला त्या ईश्वराच्या सानिध्यात जायचं असेल किंवा त्या परमोच्च आनंदाला, त्या परमोच्च सुखाला किंवा त्या अखंड ईश्वरी सानिध्याला प्राप्त करून घ्यावयाचं असेल तर या आत्मनिवेदन भक्तीनेच हे प्राप्त होऊ शकतं. तर हे कशावरून? तर समर्थांनी या आत्मनिवेदन भक्तीमध्ये दाखवलं आहे, नववी भक्ती आत्मनिवेदन न होता न चुके जन्म मरण, हे वचन सत्यप्रमाण अन्यथा नव्हे. आणि या भक्तीच्या सहाय्यानेच हा सगळा भाग सुटत असतो, अन्यथा सुटत नाही. म्हणजे साधकाला या आत्मनिवेदन भक्तीपर्यंत पोहोचावं लागतं. मग आता आत्मनिवेदन भक्तीपर्यंत पोहोचायचं, पण यासाठी काय करावं लागेल असा प्रश्न आपल्या पिंडात उभा राहतो की आत्मनिवेदन भक्ती आपण कशी करावी. समर्थ बोलले, मी भक्त ऐसे म्हणावे, विभक्तपणेची भजावे आणि अवघे हेची जाणावे विलक्षण. समर्थ म्हणतात, भक्त आणि अभक्त या दोन्हींमधला फरक आधी समजून घेतला पाहिजे. भक्त हा देवापेक्षा वेगळा नसतो, देवरूप तो झालेला असतो. ज्या वेळेस तो स्मरण करतो, ज्या वेळेस तो भगवंताची आठवण काढतो, तो असा दूर राहून डोंगर पाण्यासारखा त्या देवाला बघत नाही. समर्थ बोलले, तो डोंगरच होऊन जातो. जाऊ देवाची या गावा, घेऊ तेथेची विसावा. मग आता देवाला भजायचं आहे, आत्मनिवेदनापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे. मग त्यासाठी समर्थांनी श्रीमद दासबोधामध्ये चौदाव्या दशकाच्या आठव्या समासामध्ये अखंड ध्यान नाम हा समास सांगितलेला आहे. अखंड ध्यानाचे लक्षण, अखंड देवाचे स्मरण, याचे कळता विवरण सहजची घडे. म्हणजेच काय, तर समर्थ बोलले मनुष्य अखंड ध्यानामध्ये जेव्हा तो उभा राहतो तेव्हा तो अखंड स्मरणात राहतो. अखंड स्मरणात स्मरण म्हणजे देव आणि तेच आत्मनिवेदन भक्ती आहे आणि तिथेच हा सगळा आपला भाग सुटत असतो. मग आता अखंड ध्यान कसं करायचं असा प्रश्न आपल्या पिंडात उभा राहतो. तर अखंड स्मरणात कसं राहायचं? मग यासाठीच आम्हाला आधीच कोणीतरी गुरु भेटलेले असतात, कोणी संत भेटलेले असतात, साधू भेटलेले असतात, सज्जन भेटलेले असतात. त्यांनी काही गुरुमंत्र काढून दिलेला असतो, पूजा काढून दिलेली असते, उपासना काढून दिलेली असते. मग ती करू नये का? का तीही करावी? मग त्यांनी सांगितलेली पूजा करावी की करू नये? पण समर्थ बोलले तो अर्चन भक्तीचा प्रकार आहे. अर्चन भक्तीचा नित्य नियम असतो. दोन वेळेस आपण ती करत असतो, तीन वेळेस करत असतो, कोणी कोणी तर चार वेळेस करत असतात. पण ती आज्ञेप्रमाण असते. ती अर्चन भक्ती नियम लावून केलेली असते. तो नियम असतो, तो गुरूंचा उपदेश असतो. तो गुरूंचा उपदेश आपल्या शिरोधारी असतोच. पण त्यासोबतच अखंड स्मरणात राहता राहता आत्मनिवेदनापर्यंत पोहोचायचं असेल तर उठता बसता जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा मनुष्याला अखंड ध्यान धरता आलं पाहिजे. मग आता अखंड ध्यान म्हणजेच अखंड देवाचं स्मरण असतं. मग आता हे स्मरण कसं करायचं? या ध्यानामध्ये कुणाला आठवायचं? एखाद्या मूर्तीचं ध्यान करायचं का एखाद्या व्यक्तीचं ध्यान करायचं की एखाद्या सत्पुरुषाचं ध्यान करायचं? तर समर्थांनीच हे आपल्याला सांगून ठेवलेलं आहे. अखंड ध्यान नाम समासामध्ये समर्थ म्हणतात, सहज सांडुनी सायास हाची कोणी एक दोष, आत्मा सांडून अनात्म्यास ध्यानी धरते. समर्थ बोलले सहज जे असतं ना तेच ध्यान असतं. आणि ओढून ताणून मारून मुटकून उगाच कोणाची तरी कल्पना करायची, उगाच कोणाची तरी कल्पना करायची, उगाचच कोणाचा तरी फोटो आठवण्याचा प्रयत्न करायचा, कोणी एखाद्या व्यक्तीचं ध्यान करण्याचा प्रयत्न करायचा, एखाद्या मूर्तीचं ध्यान धरण्याचा प्रयत्न करायचा, हाची कोणी एक दोष म्हणजेच याचा अर्थ क्लिअर झाला. समर्थ बोलले ध्यानामध्ये काहीही असायला नको. का असायला नको? कारण आपलं जे मन असतं ना ते मन त्या ध्यानाला साक्षी असलं पाहिजे. म्हणजेच आपल्या मनाकडून सुद्धा ते ध्यान घडलं पाहिजे. आपलं मन हे ध्यानामध्ये उन्मन झालं पाहिजे. म्हणजेच काय, तर आपलं मन त्या ठिकाणी नापीक झालं पाहिजे. त्याच्याकडे काहीही त्या ठिकाणी उगवता कामा नये. समर्थ म्हणतात सांगोपांग घडे ध्यान, त्यास साक्षी आपले मन, मनामध्ये विकल्प दर्शन होऊची नये. मनामध्ये विकल्प येतो आहे. ध्यान करताना, नामस्मरण करताना आपल्या मनामध्ये विकल्प येतो आहे, काहीतरी आठवत आहे, काहीतरी कोणाची तरी आपण कल्पना करतो आहे. साधा मंत्र जप जरी करायचा म्हणलं ना तरी त्या ठिकाणी आपल्या मनाचा कार्यभाग सुरू होऊन जातो. म्हणजे मंत्र सुद्धा त्या ठिकाणी नको असं समर्थांना अभिप्रेत आहे. कारण आपल्या मनामध्ये विकल्प आला म्हणजेच आपण वेगळे झालो, म्हणजेच आपण ध्यानापासून वेगळे झालो. समर्थ बोलले आपल्याला काय करायचं आहे, त्या भगवंताचं व्हायचं आहे. सगळी तत्व तत्व सगळी तत्व यांना बाजूला करायचं आहे. तत्वे तत्व जेव्हा सरे तेव्हा आपण कैचा उरे, म्हणजेच आपलं मन सुद्धा त्या ठिकाणी नको आहे. म्हणजेच काय, मग आत्मा एक स्वानंद घन, अहम आत्मा हे वचन, तरी मग आपण कैचा भिन्न उरला तेथे, म्हणजेच आपण त्या ठिकाणी ईश्वरमय होऊन जातो. आणि त्यावेळेस मग आपल्याला संकल्प करावयाचा आहे. आणि संकल्प काय करायचा, जे आपलं निवेदन असेल, जी आपली इच्छा असेल ती मागू नये. तर समर्थ बोलले ती पूर्ण झालेली आहे. कारण मागायचं कोणाला, जो कोणीतरी वेगळा असेल त्यालाच मागावं लागतं. समर्थ बोलले आत्मनिवेदन भक्तीमध्ये आपणच ईश्वर सानिध्य प्राप्त केलेलं असतं, आपणच ईश्वरमय होऊन गेलेलो असतो आणि सगळी तत्व बाजूला झालेली असतात. अहम ब्रह्मास्मी हे जे वचन आहे ना, या वचनाची प्रचिती त्या ठिकाणी आपल्याला येत असते. त्या ठिकाणी शांत बसल्यानंतर आता बसण्याचा विधी भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये सांगितला आहे. एकांत ठिकाणी सरळ बसायचं, मान ताट ठेवायची आणि आपल्या दोन्ही भ्रुकुटींच्या मध्ये आपलं ध्यान, हलकसं ध्यान, लक्ष केंद्रित करण्याचा आपण प्रयत्न करायचा. आपले हात पायावर ठेवून आपण त्या ठिकाणी ध्यान करू शकतो किंवा हातावर हात ठेवून आपण ध्यान करू शकतो किंवा एखाद्या मुद्रेमध्ये सुद्धा आपण ध्यान करू शकतो. फक्त सरळ बसलं पाहिजे आणि एकांतात शांत ठिकाणी आपण बसलं पाहिजे, एवढं मात्र या ग्रंथामध्ये उल्लेख आलेला आहे. आणि मग त्यावेळेस ते ईश्वरी तत्व, ते निर्गुण तत्व, ते परब्रह्माचं सामर्थ्यमय आपण झालेले असतो. त्यावेळेस जो आपण संकल्प करतो ना, तो संकल्प निश्चितपणे काम करत असतो आणि त्यातूनच निश्चितपणे आपला भाग सुटत असतो.
आपल्या समस्या सुटत असतात. आणि सदहेतूने उत्तम हेतू मनात ठेवून एखादी कल्पना, एखादं चिंतन जर आपण त्यावेळेस केलेलं असेल तर निश्चितपणे त्या ठिकाणी ते ईश्वरी सामर्थ्य आपलं हे सगळं कार्यभाग पूर्ण करून देत असतात. मग आता हे अखंड स्मरणाचं लक्षण आहे. भगवंताचं स्मरण पाहिजे, स्मरणात आपण राहिलं पाहिजे. मग आपण नेहमी म्हणतो की स्मरणात राहण्याचा हाच एकमेव मार्ग आहे, स्मरणात राहिलं पाहिजे असं आपण नेहमी म्हणतो. स्मरणात राहण्याचा हा एकमेव मार्ग आहे. म्हणूनच जेव्हा जेव्हा वेळ मिळेल तेव्हा त्या वैश्विक शक्तीशी आपण जोडून घेतलं पाहिजे. अखंड भगवंताचं ते ध्यान धरण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आपली सगळी तत्व, मन हे सगळं बाजूला सारण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. आणि मग निश्चितपणे हळूहळू आपण त्या सगळ्या अहमात्मा हे वचन, अहम ब्रह्मास्मी इदम ब्रह्म तेच तू आहेस याची प्रचिती आपल्याला यायला लागते. आणि घर बसल्या अंतरी निवेदन ठेवून आपण त्या भगवंताला सहजपणे प्राप्त करून घेऊ शकतो, याबद्दल निश्चितपणे शंकाच नाही. जय जय रघुवीर समर्थ.